भाजप सांस्कृतिक प्रकोष्ठच्या वतीनं कुष्ठरोगी बांधवांच्या घरावर तिरंगा विराजमान करण्याचा वेगळा उपक्रम राबवला. समाजातील वंचित घटकांच्या आणि संसर्गाच्या भीतीनं गैरसमजानं झिडकारलेल्या या बंधू भगिनींच्या हातात तिरंगा देताना त्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं हास्य पाहून या उपक्रमाचं सार्थक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठच्या वतीनं वर्षभरात विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या प्रकोष्ठच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शेंडा पार्क इथल्या कुष्ठधाममध्ये आगळावेगळा सामाजिक उपक्रम घेण्यात आला. भाजपा प्रकोष्ठचे महाराष्ट्र प्रदेश प्रकोष्ठक सहसंयोजक व्यंकटेश बिदनूर, पश्चिम महाराष्ट्र प्रकोष्ठक संघटन मंत्री सागर बगाडे, Kolhapur प्रकोष्ठ जिल्हा संयोजक सतीश आंबार्डेकर, जिल्हा सहसंयोजिका मानसी गुळवणी, जिल्हा सदस्य कविता बंकापुरे, मंजिरी देवण्णावर यांच्या पुढाकारातून कुष्ठरोगी बांधवांच्या हाती तिरंगा ध्वज देऊन त्यांना या उपक्रमात सहभागी करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते कुष्ठधाममध्ये जिलेबीचं वाटप करण्यात आलं. यावेळी देवीदास सबनीस, प्राची परांडेकर, बीना कामत, संगीता कल्याणकर, प्रशांता भिवदरणे, मिलिंद अष्टेकर यांच्यासह पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.